jarangepatil नेहमी सांगतायत की महाराष्ट्रामध्ये एकूण 6 कोटी मराठा आहे. विश्वास पाटील यांनी जे संशोधन केले त्या संशोधनानुसार ब्रिटिशांच्या काळामध्ये 1881 साली जी जनगणना झाली त्यामध्ये मराठा कुणबी हा जो समाज आहे तो किती होता प्रत्येक जिल्ह्यामध्ये ते त्यांनी सांगितलेलं आहे. ते थोडं समजून घ्यायचा प्रयत्न करू. यातला पहिला जिल्हा आहे सातारा सांगली. यामध्ये एकूण कुणबी 5,83,569 होते. तर रत्नागिरी सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये एकूण कुणबी 2,03,406 होते. नाशिकमध्ये 2,05,099 इतके कुणबी होते. कुणबींचा आकडा त्या काळचा 1881चा. सोलापूरमध्ये एकूण 2,84,267 इतके कुणबी होते. तर ठाण्यामध्ये एकूण 15,367 इतके कुणबी होते. कोल्हापूरमध्ये 2,99,871 इतकी त्यावेळेला कुणबीची नोंद होती. तर अहमदनगरमध्ये 3,04,000 इतके कुणबी होते 1881 साली. औरंगाबाद जालन्यासह या ठिकाणी 2,88,825 इतके कुणबी होते. तर कुलाबा म्हणजेच रायगडमध्ये 1,59,336 इतक्या कुणबीची नोंद त्या काळात होती. नागपूरमध्ये 1,52,000 इतक्या कुणबींची नोंद 1881मध्ये होती. तर एकूण 79,000 इतकेच कुणबी भंडारा जिल्ह्यामध्ये होते. चंद्रपूरमध्ये एकूण 95,000 इतक्या कुणबीची नोंद त्या काळामध्ये होती. तर पुण्यामध्ये एकूण 4 लाख कुणब्यांची नोंद असल्याची त्यावेळेला नोंद आहे. ही आकडेवारी जर पाहिली तर याप्रमाणे आज 6 कोटी जो मराठा समाज महाराष्ट्रामध्ये दिसतोय तोच त्या काळामध्ये इतक्या आकडेवारीमध्ये होता असं म्हणता येईल. आणि त्यामुळंच मराठा आणि कुणबी ही वेगळे नसून मराठा आणि कुणबी एकच आहेत. पुढल्या काळामध्ये त्याच्यामध्ये विघटन झालं आणि स्वातंत्र्यानंतर राजकारणाचा भाग म्हणून काही राजकारण्यांनी आपल्या सोयीनुसार त्यामध्ये विघटित केलं ना आज कुणबी वेगळा मराठा वेगळा असं बोललं जातं आहे. कित्येकदा प्रश्न हाही उपस्थित केला जातो की कुणबी आणि मराठा यांचे जी काही सोयरीक होते आणि लग्न होतात ते जातीमधलं लग्न आहे की आंतरजाती विवाह आहे, त्याला काय म्हणावं लागेल, ते सरकारनं सांगणं अतिशय गरजेचं आहे असं वाटतं.